देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
साक्री तालुक्यातील शिक्षण विभाग झोपेत, विद्यार्थ्यांचे शिक्षणाचे नुकसान, पंचायत समिती सदस्य महावीर जैन यांचे आंदोलन. साक्री तालुक्यातील आगरपाडा जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांचे नुकसान, पंचायत समिती सदस्य महावीर जैन यांचे गट शिक्षण अधिकारी यांच्या दालनाबाहेर आंदोलन. आगरपाडा येथे ठेलारी व आदिवासी बांधवांची लोकसंख्या सुमारे 1000 ते 1200 आहे. येथील विद्यार्थी पहिली ते चौथी शिक्षण घेत असतात आणि या ठिकाणी शिक्षक नसल्यामुळे विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी, आपण एकीकडे विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढवण्यासाठी चाचणी घेत आहोत म्हणून आपलं अभिनंदन आहे, परंतु एकीकडे ठेलारी बांधव यांचा मूळ व्यवसाय शेळीपालन असताना हे बांधव गावागावात मेंढ्यांच्या चाऱ्यासाठी फिरत असतात. आता जेमतेम विद्यार्थी शिक्षणाकडे वळत असताना याकडे दुर्लक्ष होत आहे. माझ्या गणात बळसाने 2, आगारपाडा 4, सतमाने 2 एवढे शिक्षकांची रिक्त जागा आहे. या शाळेत एकूण विद्यार्थी संख्या व शिक्षक, किती विद्यार्थी जास्त आणि किती शिक्षक कमी, यामध्ये आपल्या मुलामुलींचे मोठे शैक्षणिक नुकसान होतंय. या ठिकाणी एक शिक्षक आहे, तोही दुसऱ्या शाळेतून शिक्षण विभागाचे दिवस काढण्यासाठी देण्यात आला आहे. तो शिक्षक 80 मुलांना शिक्षण कोणतं देणार? म्हणून जोपर्यंत शिक्षकाची नियुक्ती होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहणार असल्याचं आंदोलनकर्ते यांनी सांगितलंय.
आज पंचायत समिती साक्री येथे शिक्षण विभागात आगरपाडा करून एक ठेलारी वस्ती, आदिवासी बांधवांची वस्ती आहे आणि त्या ठिकाणी 70 ते 80 मुलं शिक्षण घेत आहेत. परंतु त्या ठिकाणी एकही शिक्षक नसताना वारंवार या संदर्भात मागणी केल्यानंतर शाळा उघडायला 2 ते 3 महिने झाले आहेत, पण एकही शिक्षक नसल्यामुळे त्या विद्यार्थ्यांचे नुकसान होत आहे. एकीकडे मुख्य कार्यकारी अधिकारी हे गुणवत्ता विद्यार्थ्यांच्या वाढवण्यासाठी एक प्रयत्न करत आहेत आणि एकीकडे शिक्षक नसल्यामुळे या विद्यार्थ्यांच्या भविष्याचं नुकसान होत आहे. म्हणून त्या ठिकाणी कधी लवकरात लवकर शिक्षकांची नेमणूक नाही केली तर यापुढे यापेक्षा जास्त भयानक आंदोलन.
DPA न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश साबळे.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.